आज देशाचा अर्थसंकल्प सादर झाला. या अर्थसंकल्पातून शेतकऱ्यांना नेमकं काय मिळालं, त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये नेमके काय बदल होणार आहेत, त्याचबरोबर त्यांच्या अपेक्षा पूर्ण झाल्या का, हे आपण अगदी सोप्या भाषेमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आता शेतकऱ्यांसाठी नेमकं काय, त्याच्यामध्ये उत्पन्न वाढीचा उल्लेख केलेला आहे. आपलं उत्पादन वाढलेलं आहे, मात्र उत्पन्न वाढायला तयार नाहीये. त्याच्यामध्ये अर्थमंत्री म्हणतात प्रक्रिया उद्योग, शेतीपूरक व्यवसाय, त्याचबरोबर त्याची प्रभावी अंमलबजावणी, या सगळ्या गोष्टी आम्ही करू, मात्र त्याचा रिझल्ट दिसत नाहीये. दरवर्षी या घोषणा होतात, दरवर्षी उत्पन्न वाढीचं सांगितलं जातं, मात्र त्यासाठी ठोस काहीतरी याच्यामध्ये नाहीये. त्यानंतरच दुसरं आहे की पशुधन आधारित व्यवसाय, मग पूरक व्यवसाय, यातून उत्पन्न वाढवण्यासाठी बळकटी द्यायची आणि त्या व्यवसाय वाढवण्यासाठी केंद्र सरकार मदत करायची. थोडक्यात पिके सोडून जे आपण पिकं घेतो, सोयाबीन, ऊस, कापूस, एक्स वाय झेड जे आपली पिकं आहेत, ही पिकं सोडून इतर शेतीला जोडलेले पूरक व्यवसाय, त्याच्यामध्ये पशुधना रिलेटेड पोल्ट्री असेल, शेळीपालन असेल, मत्स्य व्यवसाय असेल, इतर जे व्यवसाय आहेत त्या व्यवसायाच्या माध्यमातून आपल्याला उत्पन्न वाढवायचं आहे, त्यासाठी भर द्यायचा आहे, असं अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्री म्हणाले. त्यानंतर शेतकरी उत्पन्नाचे विकेंद्रीकरण करणे. विकेंद्रीकरण म्हणजे काय? आपल्या घटनेमध्ये जसं सत्तेचं विकेंद्रीकरण लिहिलेलं आहे, म्हणजे सत्ता एकाच वेळेस कोणा एकाच्या हाती असणार नाही. जिल्हा परिषद वेगळ्याच ताब्यात असेल, पंचायत समिती दुसरीकडे असेल, तर ग्रामपंचायत तिसरीकडे असेल, तर खासदार चौथा असेल, तर केंद्रात सरकार दुसरं असेल, तर राज्यात वेगळं सरकार असेल. म्हणजे काय, सत्तेचं विकेंद्रीकरण ही घटना त्या ठिकाणी मजबूत ठेवण्यासाठी मदत करतं. अगदी त्याच पद्धतीनं शेती उत्पन्नाचं विकेंद्रीकरण म्हणजे फक्त पिकाचं उत्पादन घेऊन ते पिकं विकून त्यातनंच पैसा मिळवणं ही एकच गोष्ट झाली, पण त्याचं विकेंद्रीकरण म्हणजे काय की त्या शेतीला पूरक व्यवसाय, पोल्ट्री, मत्स्य, पशुधन, एक्स वाय झेड या वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला उत्पन्न वाढवायचं असं केंद्र सरकारचं म्हणणं आहे. आणि ते उत्पन्न वाढवण्यासाठी थेट शेती आणि शेतीचं जे उत्पादन आहे, जे मोठ्या प्रमाणात शेतकरी करतायत, त्याच्याकडे थेट दुर्लक्ष करून या बाकीच्या गोष्टी पुढे मांडण्यात येत आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतरच आपण ह्याच्यामध्ये मत्स्य व्यवसायाला खूप जास्त भर देण्यात येत आहे. म्हणजे मत्स्य व्यवसायाच्या माध्यमातून स्वयंसहायता बचत गटांच्या माध्यमातून तो प्रोजेक्ट केला जाईल, शेतकरी उत्पादक कंपन्या मत्स्य व्यवसायाला घेऊन उभ्या केल्या जातील, हे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर पशुधनातून रोजगार हा एक महत्वाचा मुद्दा आहे, म्हणजे सवलतीच्या दरात पशुधनाचे आधुनिकीकरण करायचं आहे. त्यानंतर व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी प्रोत्साहन द्यायचंय, म्हणजे जे पशुधन आहेत, गाई म्हशी पाळणं असतील, बैल पाळणं असतील किंवा पोल्ट्री पाळणं असेल किंवा इतर जे काही पशुधनाचे प्रकार येतात, तर त्याच्या माध्यमातून मूल्य साखळी, त्याच्यावर लक्ष देणं, त्याचा व्यवसायाचा विकास करणं, त्याच्यामध्ये farmer प्रोड्युसर कंपन्या सुद्धा आणणं, पोल्ट्री डेअरी याची मूल्य साखळी विकसित करणं, हे जे पशुधनातून रोजगार निर्माण करायचं आहे हे एक मांडलेलं आहे. त्यानंतर खाजगी क्षेत्रामध्ये सुद्धा पशुवैद्यकीय महाविद्यालय उभी करायची आहेत, त्यानंतर पशुवैद्यकीय रुग्णालय उभी करायची आहेत, प्रजनन सुविधा उभ्या करायच्या आहेत आणि त्याचबरोबर हे स्थापन करण्यासाठी कर कर्ज संलग्न भांडवल अनुदान सहाय्य योजना सुरू करण्यात येणार आहे आणि यासाठी सरकार पैसे देणार आहे. आता याचा थेट शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे? या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे संस्था चालक, मोठमोठाले पॉलिटिशियन, मोठमोठाले शिक्षण सम्राट, मोठमोठाले लोक, कॉन्ट्रॅक्टर यांच्या बस की बात आहे. हे फालतू शेतकऱ्याच्या नावानं खपवणं चाललेलं आहे. त्यानंतर विदेशातील पशुधन क्षेत्रातील संस्थांना किंवा विदेशातील ज्या संस्था आहेत त्यांना जर पशुधनाच्या बाबतीमध्ये काम करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा सरकार प्रोत्साहन देणार आहे. पशुधन आरोग्य आणि रोग नियंत्रण कार्यक्रम यासाठी दोन हजार दहा कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. आणि आधीचं जे मी सांगतोय तर हे फक्त घोषणा सुरू आहेत, यासाठीची आर्थिक तरतूद झालेली नाही, ती आर्थिक तरतूद नंतर समोर येईल. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे वस्त्रोद्योग. आता वस्त्रोद्योगाच्या माध्यमातून जर आपण बघितलं तर रेशीम असेल किंवा कापूस असेल तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले ताग, कापूस, रेशीम किंवा जे जे कापड किंवा वस्त्र आधारित उद्योग आहेत किंवा ज्यापासून वस्त्र आधारित उद्योग उभा राहू शकतो अशा सगळ्या गोष्टींना बळकटी देणं, त्याचं आधुनिकीकरण करणं, यंत्रसामुग्री पुरवणं, नवीन प्रकल्प यासाठी सरकार भांडवली मदत करणार. भांडवली मदत म्हणजे काय, एखादी योजना आणून त्याच्या माध्यमातून सरकार लोन देणार. आता हे शेतकरी कितीपत करू शकणार ही सुद्धा एक मोठी त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. वस्त्रोद्योगाचा विस्तार करणं, एक्सपोर्ट वाढवणं, रोजगार वाढवणं, मूल्य साखळी तयार करणं, त्याचबरोबर लोप पावत चाललेलं कापड निर्माण करण्याचा पिकांना चालना देणं हे याचे त्या ठिकाणी उद्दिष्ट आहेत. त्यानंतरचं आहे महात्मा गांधी ग्राम स्वराज खादी आणि हातमाग योजना. त्याच्यामध्ये याचं सक्षमीकरण करणं, हातमाग उद्योगाला चालना देणं, प्रशिक्षण देणं, कौशल्य विकास, गुणवत्तापूर्ण शिक्षण देऊन मूल्य साखळीसाठी या उद्योगांना आंतरराष्ट्रीय पातळीवर ब्रँडिंग करण्यासाठी सरकार मदत करणार. अशा पद्धतीचं हे महात्मा गांधी ग्राम स्वराजचं आहे. त्यानंतर एकच मला आवडलेला पॉईंट जो आहे की भारत विस्तार ए आय ची घोषणा म्हणजेच virtual integrated system to access agriculture resource A I tool म्हणजेच बहुवार्षिक ए I tool विकसित करून शेतकऱ्यांना उत्पादन वाढ, त्यानंतर निर्यात क्षमता सुधारण्यासाठी, त्याचबरोबर ज्या जोखमीच्या रिस्क रिस्क फॅक्टर जो असतो तर तो कमी करण्यासाठी ए आयच्या माध्यमातून त्याची स्पष्टता, त्यासाठी मदत, त्यासाठी क्लॅरिटी ती येणार आहे. आता ह्या धोरणाचा प्रभावी अंमलबजावणी केली तर आपण जगामध्ये जसा ए आयचा वापर होतोय तर त्या पद्धतीनं आपला सुद्धा शेतकरी पुढे त्या माध्यमातून जाऊ शकतो किंवा आपण त्याला अद्ययावत अपडेट करू शकतो. त्याच्यानंतरचं आहे हे सगळं जे आहे झाला हा शेती संदर्भातला अर्थसंकल्प. म्हणजेच त्याच्यानंतर ते चंदन शेती असेल, नारळ असेल, मत्स्य असेल, तर याच्यातनं एक वास येतो आहे की इनडायरेक्टली नैसर्गिक शेती प्रोजेक्ट केलेली आहे. आता ते श्रीलंकेची ऑर्गॅनिक शेती किंवा भारताची नैसर्गिक शेती, हे इथलं शेती आणि या देशाला खड्ड्यात घालणाऱ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या दैनंदिन गोष्टीमध्ये काय फरक पडला, काय बदल होणार आहे, तर काहीच बदल होणार नाही.
त्याच्या जे खतं आहेत त्या खत महाग होत चाललंय, त्यासाठी त्याच्या खात्यामध्ये थेट अनुदान टाकणार होते, त्या संदर्भात काहीच केलेलं नाहीये. जे पहिलं चालू आहे तेच चालू राहणार आहे. खतांच्या कमी किमती करण्यासाठी काही ठोस उपाययोजना केली आहे का, तर ती केलीच नाहीये. त्यानंतर ज्या जीएसटीचा विषय आहे, तर शेती संदर्भातले जे जीएसटी आहेत तर त्यामध्ये काही कमी केली आहे का, तर नाही, ते पहिलं जे आहे तेच कंटिन्यू ठेवलेलं आहे. त्यानंतर दोन हजार एकोणीस पासनं पीएम किसान सन्मान निधी योजना चालू आहे. जवळपास आता हे सातवं आठवं budget मांडलेलं आहे. मग तुम्ही जसं महागाईप्रमाणे वेतन आयोग वाढवता, महागाईप्रमाणे भत्ते वाढवता, अगदी त्या पद्धतीनं पीएम किसानमध्ये वाढ व्हायला नको होती का, दोन हजाराचे चार हजार करायला नको होते का, तर ते सरकारनं केलेच नाहीयेत. त्याच्यानंतर एक्सपोर्ट वाढवणं गरजेचा होता, म्हणजे शेतीमालाची प्रक्रिया निर्माण होऊन आपले ॲग्रिकल्चरच्या तरुणांचा त्यासाठी वापर करून त्यांना रोजगाराच्या संधी निर्माण करून त्यांच्यातल्या कौशल्याचा वापर करून आपण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट वाढवू शकलो असतो, शेतीचं चित्र बदललं असतं. पण त्यासाठी शाश्वत उपाययोजना सरकारनं केलेल्याच नाहीयेत. त्याचबरोबर जे आयात निर्यात धोरण आहे त्यासाठी काय भावपरक योजना अशा काही घोषणा केलेलीच नाहीये. त्याच्यामुळं जे हमी भाव आहे वगैरे वगैरे जे आहे, एम एस पीचा कायदा वगैरे, ते तर आंतरच्याच गोष्टी आहेत. परंतु आयात निर्यात धोरणामध्ये सरकार हस्तक्षेप करणार नाही किंवा शेतकऱ्यांना किमान आधारभूत किंमत कशी मिळेल, त्याचा उत्पादन खर्च भरून त्याला थोडाफार नफा कसा मिळेल, यासाठी तर या अर्थसंकल्पामध्ये काहीच नाही आहे. त्याच्यानंतरचं जे आहे की जी एम असेल, बी टी असेल, शिवराज सिंग चौहान तर मोठ्या प्रमाणात बोलायचे या संदर्भात केंद्रीय कृषी मंत्री, पण त्या संदर्भात सुद्धा या अर्थसंकल्पामध्ये काहीच दिसलेलं नाहीये. त्याच्यानंतर शेतीचं जे कर्ज आहे, शेतीचं कर्ज आणि पीक कर्ज याच्यामध्ये फरक आहे. पीक कर्जाला आपण ॲडव्हान्सिंग म्हणतो की येणाऱ्या पिकाच्या उत्पादनातून फेडायचं कर्ज म्हणजे पीक कर्ज, आणि शेतीचं कर्ज म्हणजे शेतीच्या व्हॅल्युएशन वालं कर्ज. तर मग त्या पीक कर्जाच्या व्याजासंदर्भात ते कमी करण्यासंदर्भात किंवा ते वाढवण्यासंदर्भात असं ठोस याच्यामध्ये काहीच करण्यात आलेलं नाहीये. नैसर्गिक शेतीनं आपलं दिवाळा निघणार आहे. चंदन शेती, अहो उद्योगामध्ये व्यवसायामध्ये देवाणघेवाणीचा वेग खूप महत्वाचा असतो. त्याच्यामुळं चंदन शेती असेल त्याच्यामध्ये रिस्क फॅक्टर किती आहे, किती वर्षानंतर चंदनाचा गाभा येतो, तो गाभा भरलाच नाही तर मग त्या इतक्या दिवस शेती ती चंदनासाठी वापरली गेली त्याचं काय? मग या ज्या सगळ्या रिस्क रिस्की गोष्टी आहेत याच्यावर सरकार बोललेलं आहे. आमच्या कापसावर, सोयाबीनवर, प्रक्रिया उद्योगांवर, शेतकऱ्यांच्या दैनंदिन गोष्टीवर त्याला आधार देण्यासाठी याच्यामध्ये काही ठोस तरतुदी करण्यात आलेल्या नाहीयेत. निव्वळ फॉर्मॅलिटी म्हणून हा अर्थसंकल्प मांडण्यात आलेला आहे. राजा उदार झालाय, नाती भोपळा दिलाय, अशी सगळी परिस्थिती आहे. जग कुठं चाललं, आपण कुठं चाललो, आपली तरुण काय करतायत, आपला देश ॲग्रिकल्चर आहे, त्या ॲग्रिकल्चरच्या बाबतीमध्ये परकीय चलन जास्तीत जास्त कसं मिळवता येईल, इथं उद्योगधंदे कसे उभे करता येईल, शेती क्षेत्रावर आधारित ए आयचा मोठ्या प्रमाणात वापर कसा करता येईल, त्या संदर्भात धोरणात्मक निर्णय कसा घेता येईल, हे करणं गरजेचं आहे ना. कुठे गेले या देशातले तज्ज्ञ, काय करतायत ते?
या अहो आम्हाला जगानुसार चालायचं असेल तर जगानुसार आमचं budget आलं पाहिजे. या बजेटमध्ये आम्हाला मुघले आझमच्या काळामध्ये कशाला घेऊन चाललात? नैसर्गिक शेतीनं कोणाचं भलं झालंय? ज्या सध्याच्या गोष्टी आहेत की हे जे उत्पादन आम्ही वाढवलेलं आहे हरित क्रांतीच्या माध्यमातून, तर त्याचं उत्पन्न वाढलेल्या उत्पन्नामध्ये आम्ही कसं रूपांतरित करणार आहोत? प्रक्रिया उद्योग, वस्त्र उद्योगाच्या माध्यमातून मोठमोठ्या इंडस्ट्री कधी उभ्या करणार आहोत आम्ही? हे याबद्दल बोलणं अपेक्षित असताना हे पशुधन आणि या सगळ्या गोष्टी त्यात ते होतच राहणार आहे. तो ज्या गोष्टीतनं रेव्हेन्यू क्रिएट होतो, ज्या गोष्टीतनं रोजगार निर्माण होतो, अशा गोष्टींना चालना देणं अपेक्षित असताना किंवा काही दैनंदिन गोष्टीमध्ये आमच्या बदल करणं गरजेचं असताना सरकारनं हे काहीच केलेलं नाहीये. त्यामुळे सरकारचं डोकं ठिकाणावर आहेत का? यांचे जे अर्थ खात्यातले लोक आहेत, शेतीतल्या तज्ज्ञांचा याच्यामध्ये विचार घेत घेतल्यात आलेला आहे का? सुभाष पाळेकर सारख्या माणसाला जर का हे पद्मश्री देत असतील तर त्याच्यामध्ये यांचं शेती क्षेत्रातलं ज्ञान किती सखोल आहे हे न बघितलेलंच बरं. आज कृषी विद्यापीठाचे कुलगुरू, कृषी विद्यापीठाचे अधिष्ठाता हे या राजकारण्यांची कठपुतली म्हणून त्या ठिकाणी बसवलेले आहेत. कॅलिबर असलेला कुलगुरू नाही आहे, अधिष्ठाता नाही आहे, संशोधन नाही आहे. ज्यांच्यामध्ये रिसर्च संशोधन करण्याची ताकद आहे त्यांना पुढे केल्या जात नाही आहे. त्यामुळे देशाचं आणि या शेतीचं वाटोळं व्हायला वेळ लागणार नाही आहे. आम्हाला अपेक्षा आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांकडनं, आम्हाला अपेक्षा आहेत एक शेतकरी शेतीचं बॅकग्राऊंड असलेल्या कृषी मंत्र्याकडनं. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी आग होती आमची. आयुष्य एकदाच आहे, या देशामध्ये जन्म घेतला तर इथल्या शेतकऱ्याचं कल्याण झालं पाहिजे, तो योग्य प्रवाहामध्ये आला पाहिजे. आणि ते जर होणार नसेल तर काय फायदा आहे दरवर्षी budget मांडणं चाललं? फॉर्मॅलिटी म्हणून जर गोष्टी होत असतील तर ते खूप वाईट आहे. आणि हे सगळं म्हणजे काहीच नाही आहे, काय कामाचा अर्थसंकल्प नाही आहे हा. काय आम्ही काय काँग्रेसच्या नजरेतून बोलत नाही आहोत. त्यांनी का सत्तर वर्ष दिवे लावलेले नाही आहेत, ते वाईट होते म्हणून तुम्हाला निवडून दिलं, तुमच्याकडनं आता अपेक्षा आहेत म्हणून तुम्हाला बोलतो आहोत. आम्ही असं म्हणतच नाही की काँग्रेस चांगलं होतं आणि भाजप वाईट आहे. भाजप चांगलं आहे असं आमचं म्हणणं आहे, परंतु हे धोरणात्मक निर्णय घेऊन शेतकरी जगला पाहिजे, शेती टिकली पाहिजे आणि कृषीप्रधान हे लेबल या देशाला कायमस्वरूपी लागलेलं असलं पाहिजे. यासाठी आम्हाला हयात घालायची, यासाठी प्रयत्न करायचे, यासाठी प्रशासनात जायचं, यासाठी पॉलिसीमध्ये हस्तक्षेप करायचा आहे. आणि हे शेतकऱ्यांच्या पोरांनी समजून घेणं गरजेचं आहे. नुसतंच काबडकष्ट करण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. थोडक्यात यांचं म्हणणं काय आहे की तुम्ही काही झकमाराची मारा आणि आम्हाला टॅक्स भरा फक्त, परंतु टॅक्स भरण्यासाठी आमच्या धंद्यामध्ये तर नफा आला पाहिजे. काय वाटतं तुम्हाला लिहा कमेंट्समध्ये. धन्यवाद.